MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
काल दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता तुळजापूर वेस बलिदान चौक येथे काश्मीर पहलगाममध्ये पर्यटनासाठी गेलेले हिंदू बांधवांना धर्म विचारून जिहादी पाकिस्तानी आतंकवाद्यांनी गोळ्या झाडून निर्घृणपणे त्यांची हत्या केल्याबद्दल गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सोलापूर यांच्या वतीने व इतरही हिंदू संघटनांच्या वतीने या हल्ल्यात मृत्युमुखी झालेल्या हिंदू बांधवांसाठी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली व निषेध आंदोलन देखील करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री योगेश पीरचंद सलगर, आयुष बेलोरे, महादेव स्वामी, बिरू डोळे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख संजय भाऊ सरवदे, कैलास बेलोरे, भाजपचे श्रीकांत कट्टीमनी, युवा नेता सूरज पाटील, प्रशांत गावडे, अंबादास कडगुड, महेश हंचाटे, लक्ष्मण दलशिंगे, नितीन कोलोरे, केदार दामा, दिनेश कबाडे, समर्थ पोरे, मनोज जाधव, अमर पाटील, अमोल कंदलगी. या प्रसंगी जोरदार घोषणाबाजी, हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय अशी जोरदार बलिदान चौक येथे निषेध आंदोलन दरम्यान घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी या भागातील बहुसंख्य हिंदू बांधव उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.